पाणीपुरी?
मस्त आहे.
पुरी भाजी कशी?
हा.
नेहमी त्या ठिकाणी?
हो.
काय नाव तुझं?
अभिरा योगेश जडे.
कितवीला आहे तू?
तिसरीला.
तिसरीला आहे. बारामतीमध्ये कुठं कुठं तू खाल्लंय असं स्नॅक्स?
अं, जास्त इथंच खाल्लंय.
इथंच खाल्लंय वे?
हो.
बर, एक नंबर.
हो.
बारामतीमध्ये कुठं कुठं फिरले?
मी मॉलला गेले, सनसेट लेकला गेले.
बारामती कशी वाटते?
भारी.
भारीच, एकच नंबर. सर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगताल, आज बारामतीमध्ये तुम्ही नाश्ता करताय?
छान आहे, एक नंबर आहे पहिल्यापासूनच.
हो का? नेहमी बाहेरच तुम्ही नाश्ता करता का?
नेहमी नाही, फक्त रविवारी.
रविवारी इथे येऊन गणेश पुरी बा-
हा. मुलांचं आवडतं ठिकाण आहे, त्याच्यामुळे जर रविवारी मुलं मागे लागतात की चला पप्पा पुरी भाजी खाऊ.
हो का?
हा.
मग इथं येऊन फक्त खाता का?
हा, इथं इथं.
पण बारामतीमध्ये बऱ्याच ठिकाणी आज अं, खाण्याचे पदार्थ, खवईगिरी आहे बारामती, काय सांगताल आज?
पण याच्या याच्यासारखी चव नाहीये पण तिथं बाहेर.
याच्यासारखं कुठं चव नाही.
नाही.
धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्ते सर.
काय नाव तुमचं?
माझं बनशीलाल शरद सातकर नाव आहे.
हो का? काय सांगताल आज गणेशपुरी भाजी?
गणेशपुरी भाजीची ही पारंपरिक त्यांची त्याची पंचवीस तीस वर्षाची आहे. पुरी भाजी ही बारामतीत एक नंबरला आहे आणि आमच्या मुलांचा नेहमी हट्ट असतो की पुरी भाजी इथंच खायची म्हणून. त्यांना बाकीच्या पुरी भाजी आवडत नाही.
हो का?
बारामतीत प्रसिद्ध आहे ही पुरी भाजी.
गणेशपुरी भाजी.
क- गणेशपुरी भाजी.
बाकी ठिकाणी तुम्ही खाल्ला असेल की काय? बारामतीत काय सांगताल अजून?
बाकी ठिकाणी खातो पण ह्याच्यासारखी टेस्ट कुठंच नाही.
पुरी भाजी.
हा, या पुरी भाजी सारखी, गणेशपुरी भाजी सारखी.
काय बरं असं पुरी म्हणा किंवा भाजी म्हणा,
त्यांच्या रस्स्याला, त्यांच्या पुरीला वेगळीच चव आहे.
वेगळी चव आहे.
हो.
बरोबर आहे. किती वेळा तुम्ही नाश्ता केला इथं?
आता नाश्ता म्हणजे जर रविवारचा जर म्हणजे आठवड्याचा दोन चार वेळा आम्ही इथं असतो, दोन तीन बाऱ्या.
हो का?
हो. आणि आमची मुले जर रविवारी सुट्टी असेल तेव्हा मुले आमच्या इकडे देतात.
हो का? आज सुट्टी असेल?
हो, सुट्टी.
काय नाव दादा तुझं? काय नाव?
सार्थक महेंद्र सातकर.
आवडती पुरी भाजी तुला?
हो.
बर, चला. तर बघा मित्रांनो, आपण आता गणेशपुरी भाजी या ठिकाणी आहे आणि बारामतीकर बघा कशा आस्वाद घेतात. नमस्कार सर, तुमचं नाव सर?
शिवराज गोळमकर.
काय सांगताल सर, आज तुम्ही गणेशपुरी भाजीला आला आहात खायला?
पुरी भाजी मस्त आहे, दरवेळेस इथंच असतो पुरी भाजी खायला.
अच्छा, दरवेळेस येता खायला?
दरवेळेस हो.
आज बारामतीमध्ये बऱ्याच ठिकाणी आज खवईगिरी म्हणलं तर बारामती गाव झालेलं आहे.
हा.
काय सांगताल बरं बारामतीकरांना?
बारामती घरी भारी, पण इथं पुरी भाजी क्लासच मिळते ना.
क्लासच मिळते.
क्लासच.
हो का?
ठीक आहे.
चला, भरपूर लोक हे बघा काकाचं चाललं आहे. काका काय चाललंय, बरं आहे का? भाजी काय म्हणती?
नमस्ते नमस्ते. भाजी काय पुरी भाजी म्हटलं तर बारामतीत जर पुरी भाजी खायची असेल तर फक्त या बिगोन चौकामध्येच यावं लागतं.
गणेशपुरी भाजीला.
गणेश पुरी भाजीलाच, कारण आजचीच नाही, खूप वर्षापासूनची यांची परंपरा आहे.
हो का?
आज नाही, माझ्या माहितीने एक पंचवीस तीस वर्षापूर्वीपासूनच्या लोकांचं सांगणं आहे.
पंचवीस वर्षापासून नाही?
खूप खूप खूप, कारण मी जसं बारामतीत आलोय, सत्त्याण्णव ला आलोय मी बारामतीवर.
मग घरी पुरी खाता का नाही?
घरी घरी तर खातोच आपण, पण घरच्या पुरीला ही टेस्ट नसते हो साहेब.
बरोबर, नक्की.
काय यांचा जो काही फॉर्म्युला आहे तो काही कोणाला सापडलेला नाही आणि हे काय कोणाला देणार नाही.
देणार नाही.
असं माझं मला वाटतं काय यांचा फॉर्म्युला हे यांच्याकडेच राहणार आहे.
पंचवीस वर्षाची परंपरा कशी देते?
भले यांनी ही शाखा दुसरीकडे जरी कुठं चालू केली तरी ह्याला हीच टेस्ट राहणार.
नक्कीच नक्कीच, हीच राहणार टेस्ट.
अगदी अगदी हेच, याच्याबद्दल काही वेगळं नाही.
शेजारी सर काय म्हणताय? नमस्कार सर, काय नाव आपलं सर?
हा, नमस्ते नमस्ते. मी कॉलेज तानाजी गवंड. मी कॉलेजला असतानापासून यायचो. आज मी रात्री पुण्याहून आलोय गावाकडे, तर आवर्जून अं, पाणीपुरी खायला इथं आलोय आज. एक दहा वर्षांनी आलो गावाकडे, म्हणजे दहा वर्षांनी आलो मी इथं आज.
गणेशपुरी भाजी म्हणजे अजून तोंडावरची चव काही जात नाही, तिथंच यायचं.
तेव्हा आहे आवर्जून इथंच यायचं कधी आलं.
बारामतीकरांना काय सांगताल?
नाही, चांगली पाणीपुरी आहे. एकदा अवश्य येऊन भेट द्यावे.
तर ओके, चला धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव संजय हनुमंत गोळुमकर, बारामती.
काय नाव तुमचं काका? बारामती गोळमकर वस्ती का?
हा, फलटण रोड.
फलटण रोडला. आम्ही पाहुणेवाडीच आहे. कशी आहे पुरी भाजी?
एक नंबर.
एक नंबर.
एकोणीसशे नव्वद पासून येतं येत आहे.
एकोणीसशे काय सांगता?
नव्वद पासून ज्यावेळेस माझा दुधाचा व्यवसाय होता, ह्यांचे वडील आजोबा होते ह्यांचे, तेव्हापासून तीच क्वालिटी अजूनपर्यंत.
इथे येऊन तुम्ही पुरी भाजी, दुसरे कुठं बारामतीत खातच नाही.
बारामतीत खातो, पण इथं आठवणीने येतच.
छान छान, मस्त, धन्यवाद काका.
तिथल्यासारखी क्वालिटी एकदम घरगुती.
घरगुती. तुमचं नाव?
कैलास लोंढे.
तुम्ही आज या ठिकाणी काय गेला आलेला?
आता आम्ही घरी भाकरी घ्या बनवल्यात, आता आम्ही इथं भाजी घ्यायला आलोय.
भाजी न्यायला येता. एक नंबर पुरी भाजी,
पुरी भाजी एक नंबर बारामती शहरात, गणेश पुरी भाजी.
गणेश पुरी भाजी. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, आपण आता बारामती भिगवण चौकामध्ये गणेशपुरी भाजी या ठिकाणी आहे आणि बघू शकता आपण आता लोकांचं म्हणणं ऐकलं आणि लोकांचं म्हणणंही तसंच आहे आणि माझंही म्हणणं तेच आहे की गणेशपुरी भाजी एकदा तुम्ही खायला या. हे बघा, तर ते आता बनवतात ते. नमस्कार, कशी आहे पुरी भाजी?
एक नंबर.
छान आहे. नमस्कार सर, तुमचं नाव सर?
नमस्ते. अभय बोटे.
सर काय सांगताल गणेशपुरी भाजी बद्दल?
एक नंबर क्वालिटी,
एक नंबर क्वालिटी. नेहमी या ठिकाणी येता?
नेहमी येतो आम्ही इथं.
सर तुम्ही काय सांगताल?
हो, आम्ही नेहमी येतो.
नेहमी येता. घरी पुरी खाता का नाही?
खातो की.
इथली पुरी कशी?
छान आहे की,
छान आहे, एकदम छान.
एक नंबर.
बघा चाललं आहे सगळ्यांचं पावभाजी पुरी भाजी सगळं एक नंबर.
एक नंबर.
बारामतीकरांना काय सांगताल?
बारामतीतच आहे आम्ही.
आम्ही बारामतीकरच आहे.
बारामतीकरांना काय सांगता? हा बारामती का आपण सगळे बारामतीकरच आहे.
आयुष्य भेटते आम्हाला ज्यावेळेस वेळ भेटतो तेव्हा शंभर टक्के आम्ही इथे येतो.
इथं गणेशपुरी भाजीला बऱ्याच ठिकाणी आज आपलं खवा वगैरे बारामती झालेले आहेत.
गणेशपुरी भाजी.
आज गणेशपुरी भाजीला लोक काय एवढं हे करतात बरं, नाव असतात, काय सांगताल त्याबद्दल?
क्वालिटी क्वालिटी आणि स्वस्त, स्वस्तात क्वालिटी.
तुम्ही आज काय घेतलंय?
वडाभाजी घेतली.
वडा भाजी घेतली, पुरी भाजी, वडा भाजी. चला धन्यवाद, बाय.
मित्रांनो, आपण आता गणेश पुरी भाजी स्टॉलला आहे अस्सलकर बंधू या ठिकाणी आणि या ठिकाणी आपल्याशी जे स्वतः ओनर आहेत, मालक आहेत, सर्वजण आहेत, सर्व त्यांची अख्खी फॅमिली आहे या ठिकाणी असं म्हणूया.
ओनर आहे.
तर आज आपण त्यांना विचारूया. सर नमस्कार, तुमचं नाव सर?
रणजित असलकर.
ओके, काय सांगताल बरं, आज एवढे लोक तुमची आवडीने पुरी भाजी खात आहेत बारामतीकर, काय सांगताल बरं आज तुमचं काय असं काय आहे हो पुरी भाजीमध्ये? तुम्ही गेले पंचवीस वर्ष झालं बारामतीमध्ये पुरी भाजी करताय.
क्वालिटी बारामती क्वालिटी आवडते.
क्वालिटी मला सांगा की तुम्ही भाजी वगैरे कधी बनवता, तुमचं टायमिंग वगैरे कसं असतं?
आपण भाजी आठलाच बनवतो आणि नऊला चालू होतो दुकान.
नऊला चालू होतं आणि साधारणतः हा पिरियड किती म्हणजे टायमिंगचा असतो?
हम्म सगळं रेडी. आपला नऊ ते चार, चार पर्यंत दुपारी.
नऊ ते चार पर्यंत, चार नंतर बंद.
हा, चार नंतर बंद.
आता फक्त पुरी भाजी देताय का तुम्ही बाकीचं पण सगळं काय कसं आहे तुमचं मेनू?
पुरी भाजी, वडा भाजी पाव, मिसळ पाव, वडापाव, भजी पाव.
मिसळ पाव, भजी पाव.
हम्म
किती वर्ष झालं तुम्ही करता हा बिझनेस बारामतीमध्ये?
जवळपास वडील आजोबा धरले तीस चाळीस वर्ष, तीस पस्तीस वर्ष.
तीस पस्तीस वर्ष.
हम्म
खरंच मानलं, कारण मी आता एवढ्या लोकांचे रिव्ह्यू घेतले ना, सगळ्यांच्या तोंडाने एकच आहे की आम्ही गावाला जरी गेलो, आम्हाला पुरी भाजी जरी खायचं म्हणलं तरी आम्ही गणेश पुरी भाजीमध्ये येऊनच पुरी भाजी खातो.
हा, भरपूर येतात बाहेरचे गावचे, पुण्याचे, माळेगाव, हे इंदापूर, भरपूर लोक येतात.
तर बारामतीकरांना काय सांगा, असं तुमचा हा जो व्हिडिओ बारामतीकर सर्व बघत आहे मित्र परिवार, त्यांना तुम्ही काय सांगताल?
बारामतीकरांनी जे अगोदर वर्ष तीस वर्षापासून आम्हाला साथ दिली, हा प्रेम दिलं, ती इथून पुढे पण द्यावं.
भरपूर तुम्हाला प्रेम दिलं,
आणि तशी आम्ही क्वालिटी मेंटेन ठेवणार आहे त्यांची, मग आम्ही त्यांना भरोसा देऊ.
नाही क्वालिटी मेंटेन ठेवलेलीच आहे तुम्ही, कारण एवढ्या लोकांना
हम्म पुढं इथून पुढं पण आम्ही त्यांना चांगली क्वालिटी देऊच.
इथून पुढे तुम्ही तसंच हो,
हा, फक्त साथ द्या आणि जी साथ पाहिजे आणि जे भरोसा ठेवलाय बारामतीकरांना धन्यवाद.
तुमची साथ आम्हाला पाहिजे. धन्यवाद सर. नमस्कार दादा, तुमचं नाव
नमस्कार, बाजीराव निंबाळकर.
काय सांगताल, आज तुम्ही पुरी भाजी एवढा आनंदाने खाताय,
आणि अतिशय एकदम चवदार आहे, चांगलं आहे. आम्ही रोजचं येतोय सकाळ सकाळी, रोजचं रोज, एक दिवस थांबत नाही ती, एकदम खुश.
डेली खाता दररोज?
डेली खातो, रोजचं रोज.
मानावं लागेल.
हा, दुकानात ना आले की लगेच खायला येतो तुम्ही. राहायला डोरलेवाडीत आहे. हो,
डोरलेवाडीमध्ये राहायला, बर, पण इथनं पुरी भाजी खाऊनच कामाला जायचं आपलं.
मग खाऊ नाही ना दुकानात जायचं. हो,
मित्रांना सजेस्ट करता का? मित्रांना तुम्ही सजेस्ट करता का?
मित्राला, हा मित्राला सर्व करतो की, आणि काय काय मित्राला बी इकडे बोलून आणतो खायला.
बर बर बर,
पण चांगलं, अतिशय एकदम एक नंबर चांगलं आहे खायला.
खावा मग, खाऊन दाखवा कशी टेस्ट आहे एकदा.
हो, एक नंबर.
तुम्ही दररोज खाता पण अजून एकदा खावा.
अरे
ओके, क्वालिटी एक नंबर, गणेशपुरी भाजी.
एक नंबर. हो. एक.
Thank you. तर बघा मित्रांनो, आपण कस्टमरचा होनेस्टली रिव्ह्यू घेतला आणि खूप दिवसापासून माझं चाललं होतं की आपण आज गणेशपुरी भाजीचा व्हिडिओ करायचा आणि आज तो दिवस आला आपल्याला. आणि हे बघा बारामतीकर, इतकी प्रचंड इथं गर्दी असते ना, सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री चार, संध्याकाळी चार वाजेपर्यंत ओपन असतं गणेशपुरी भाजी. कधी या केव्हा पण या, पण गणेशपुरी भाजी खाल्ल्याशिवाय बारामती मधनं जाऊ नका मित्रांनो, कारण तिथं एकदा तुम्ही जर पुरी जर खाल्ली तर तुम्ही स्वतः सांगता त्याचा रिव्ह्यू. आणि तुम्ही मला कमेंट्स करा, जो माझा हा बारामतीकर व्हिडिओ बघणार आहे त्यांनी मला प्रत्येकाने कमेंट्स करा की या ठिकाणी गणेशपुरी भाजी कशी आहे आणि अजून अं, त्यांना काय सुधारणा करायला पाहिजे तेही तुम्ही सांगा. आणि जरूर ते म्हणले की आम्ही जो बारामतीकरांचा जो विश्वास आहे तो आम्ही असाच जिंकून ठेवणार आहे, फक्त आम्हाला बारामतीकरांनी भरभरून प्रेम द्यावं एवढी त्यांची अपेक्षा आहे. तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.